नमस्कार. सध्या आंब्याचा सीझन चालू आहे आणि आपल्याला आंबा म्हटलं की त्याचे बरेच पदार्थ करायचे असतात. तर आज आपण करणार आहोत आंब्याचा रस वापरून रव्याचे उकडीचे मोदक. त्यासाठी इथे मी घेतलाय एक ओला नारळ किसून आणि या खोबऱ्याच्या बरोबर निम्मे प्रमाणात गूळ कापून घेतलाय. हा तीन हापूस आंब्यांचा पल्प काढून घेतलाय. मोदकांसाठी आपल्याला बारीकच रवा वापरायचा आहे. हा साधारण तीनशे ग्राम रवा आहे आणि हे मोठ्या वाटीच्या प्रमाणातच मी पाणी घेणार आहे. ही वेलची पावडर आहे, आपल्याला तूप लागणार आहे आणि केशर ही ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. आता आपल्याला उकड काढायची आहे. त्यासाठी मी रवा ज्या मापाने घेतला होता त्याच वाटीच्या मापाने पाणी घेते. एकास एक या प्रमाणामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये मी अर्धा रस टाकून घेणार आहे. आता मी यात एक चमचा तूप टाकते. तूप जास्त टाकायचं नाही आणि चवीपुरते मीठ. आता मी यात दहा बारा केशराच्या काड्या टाकणार आहे आणि आता हे सतत हलवायचं आहे आणि याला उकळी येऊ द्यायची आहे. आंब्याचा पल्प काढताना आंबा कापून मिक्सरला लावून घ्यायचा आहे, कारण त्याचे जर कुठे गठ्ठे वगैरे राहिले तर modak फुटतील. आणि आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. एका हातात रव्याचं भांडं आणि दुसऱ्या हातात चमचा घेऊन रवा हळूहळू ओतायचा आहे आणि एका हाताने ते ढवळत राहायचं आहे सतत, नाहीतर त्याचे गठ्ठे होण्याची शक्यता असते. उकळत्या पाण्यामध्ये रवा टाकल्यामुळे रवा छान फुलून येतो. इथे आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे. जर बारीक रवा नसेल, थोडासा जाड असेल तर रवा मिक्सरला लावून फिरवून घ्यायचा, म्हणजे बारीक व्यवस्थित येतो. आता ही उकळ आपण थोडं पाच दहा मिनटं झाकून ठेवूया, तोपर्यंत आपल्याला सारण करता येईल. सारणासाठी एका कढईमध्ये मी दोन चमचे तूप घेतलं आहे आणि त्यात खोबरं आणि गूळ टाकलं आहे. नॉर्मली modak करताना आपण एक वाटी खोबरं असेल तर पाऊण वाटी गूळ वापरतो, पण इथे मी अर्धीच वाटी वापरलं आहे, कारण मी आंब्याचा रसही टाकणार आहे आणि आंबा चांगलाच गोड आहे. जर आंबा कमी गोड असेल तर थोडंफार वाढवू शकतो आपण गुळाचं प्रमाण. आता हे व्यवस्थित ढवळून एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता हे झालेलं आहे, मी काढून घेतलं आहे. आता थोडंसं थंड झाल्यावर यात वेलची पावडर टाकायची आहे आणि ढवळून हे आपण बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपल्याला रवा परातीत काढून घ्यायचा आहे. थोडा पाण्याचा हात किंवा तुपाचा हात लावून पीठ एकदम मऊसूत मळून घ्यायचं आहे. मोदकाचं तांदळाचं पीठ असू दे किंवा रव्याचं पीठ हे व्यवस्थितच मळलं गेलं पाहिजे, नाहीतर पारी करताना कडेने पारी फाटल्यासारखी होते आणि मोदकही वाफवताना फुटू शकतात, म्हणून व्यवस्थित मळून घ्यायचं. आता हे झालेलं आहे म्हणून यातलं थोडं पीठ मी झाकून ठेवते. ओल्या कपड्याने झाकून ठेवलं तरी चालतं, मी वाटीमध्ये खाली झाकून ठेवते. आणि आता या पिठाचा मी लिंबा एवढा गोळा करून घेणार आहे. हातावर चांगलं मळून घ्यायचं आणि अंगठा आतमध्ये आणि तीन बोटं बाहेरच्या बाजूला पकडून याला वाटीसारखा आकार द्यायचा आहे. गोल फिरवून व्यवस्थित आकार द्यायचा उभट, म्हणजे मोदकाच्या कळ्या पण छान येतात आणि पातळ करायचे. हे पहा, आता यामध्ये थोडं सारण भरायचं आणि कळ्या करून घ्यायच्या. अशा कळ्या जवळजवळ करून घेऊन सर्व कळ्या झाल्या की मग की modak असा बंद करून घ्यायचा. टोकाला जर जास्त पीठ राहिलं असेल तर ते काढून टाकायचं आणि असे छान सुबक आकर्षक पाकळ्यांचा modak तयार होतो. सर्व modak सारख्या आकाराचे करून घ्यायचे. आता मी आणखी एक करून दाखवते. अचानक जर आपल्याला modak करायचे असतील आणि तांदळाचं पीठ नसेल आपल्याकडे तर हे रव्याचे modak करायचे. जर रवा बा जाड असेल तर मिक्सरला लावायचा आणि बारीक करून घ्यायचा आणि त्याची उकड काढून मग modak करायचे. अतिशय सुंदर होतात. आणि आंब्याचा सीझन आहे तर आंबा वापराच. आता हाही एक modak पहा. आणि तसं पाहिलं तरी हे modak लवकर होतात आणि वाफवायलाही याला वेळ कमी लागतो. असे आपण आता सर्व modak करून घेऊया.
पहा किती छान होतो आणि रंगही खूप छान आलाय आंब्याचा. आता आपले थोडे modak होत आले आहेत, तर हे आपण आधी उकडून घेऊया. रव्याचे modak एकावर एक ठेवले ना तर चिकटू शकतात, त्यामुळे मी दोन वेळा भागामध्ये उकडणार आहे. आधी मी एकदा उकडायला लावते आणि नंतर परत दुसरं भांडंही मी ठेवलं आहे त्याच्यामध्ये नंतर लावते. तांदळाचे modak आपण एकावर एक अगदी वीस पंचवीस ठेवले तरी चिकटत नाहीत. इथे मी हे modak पात्र ठेवते पाणी भरून, तोपर्यंत आपले हे modak होत आलेले आहेत. आता हे पहा, अशी व्यवस्थित एकदा पाहून घ्या, गोल कडा वगैरे पातळ व्यवस्थित झाल्या तरच आपला modak छान होतो. आता आपलं पाणी पण उकळलेलं आहे, आपण modak उकडायला ठेवूया. हे पहा, सगळे एकसारखे झाले पाहिजेत.
इथे आपण रवा आणि खोबरं याचं जे प्रमाण वापरलं आहे त्या प्रमाणात आपले एकूण पंचवीस modak व्यवस्थित तयार झालेत.
आणि modak करायला जर जास्त वेळ लागला तर हे modak जरा पाण्यात बुडवायचा आणि वाफवायला ठेवायचं, कारण जर सुकले तर तिथे ते फाटतात. पण हे आपले पटापट झालेले आहेत एवढे, त्यामुळे पाण्याची गरज नाही, किंवा मग पाणी शिंपडायचं वरती. आता हे झाकून ठेवूया. दहा बारा मिनिटानंतर आपण हे उघडून पाहूया. modak झालेले आहेत आणि मी दुसऱ्या भांड्यातही ठेवले होते, तेही उकडले आहेत. आता आपण हे ताटात काढून घेऊया. हे modak अगदी गरम गरम वाफाळलेले आहेत, हात भाजू शकतो म्हणून थंड पाण्यात हात बुडवायचा आणि एक एक modak काढून घ्यायचा. सगळे modak पहा कसे छान दिसतायत, एकसारखे आणि सुबक, आणि हे एकदम मऊ लुसलुशीत आहेत आणि दिसतातही छान. आंब्याच्या रसामुळे त्यांना एकदम सोन्याहूनही पिवळा रंग आलाय आणि सुगंधही खूप छान येतोय. मग करणार ना आंब्याच्या रसातले modak? करा आणि मलाही सांगा बरं तुमचे modak कसे झालेत.
आवडल्यास लाईक करायला विसरू नका.